नमस्कार मित्रांनो, आज आहे कोजागिरी आणि कोजागिरी निमित्ताने मी, आपले मित्र भरत भाऊ आणि ज्ञानेश्वर असे तिघं जणं जमलेलो आहो. आणि आज तिघांनाच म्हणलं की बा चला कोजागिरीचा दूध गीत घोटू, पनीर गिनीरची पार्टी करू. कोजागिरीची पार्टी एक नंबर होणार आहे. आता वाजलेले आहेत नऊ. इथून पुढे कार्यक्रम किती चालणार आहे ते तुम्ही पहा. आणि आम्ही आता सुरुवात करणार आहोत एक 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 आयटमची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा नक्की.
मग आलो आपल्या गावातल्या पांडवराज किराणा स्टोअर म्हणजेच की गोपाल पाटील यांच्या दुकानावर. यांच्या दुकानावर यायचं कारण म्हणजे कोजागिरी पूर्ण पौर्णिमानिमित्त आपल्याला मला दुधात साखऱ्या, काजू, बदाम हे ते लागते. मग त्याच्या दुकानावरून घ्यावं म्हणलं मस्तपैकी. त्या दुकानावरून घेतलं. मग आलो भारतभाऊच्या घरी. भारतभाऊ म्हणे टमाटर, लसण, कांदा हे ते घेतो म्हणत. मी म्हणलं बा ठीक आहे. मग आम्ही डायरेक्ट टोपलं आणलं ज्ञानेश्वर भाऊचं हे इटा न्यायले, कारण इटा लागते ना चूल म्हणल्यावर. मग इकडे बुवा थैल्यातनी दूध, काही डबे, तुराट्या, कॅन भरून आणली पाण्याची. मग इथं लावलं बा पहिले काय झाले माती, कारण मग काळा होते तर मग घरचे कर्म करणार नाही तर बा म्हणलं. मग लगेच आपलं दूध चालू केलं टाकणं आम्ही.
भारत ढोबळे आणि हरीश ढोबळे दूध फोडत आहे.
मित्रांनो, आपली जी चूल आहे ती आता पेटायला लागली नाही, त्याच्या कारणाने मी चाललो जरा कोरडं गवत आणायला. एवढ्या दिवस जे पाणी होतं त्याच्या कारणानं हे खुडक्या हे लाकडं असे ओले झाले. त्याच्या कारणानं आता चाललो आपण थोडंसं गवत, कोरडं गवत आणायले. तर चला आपण जाऊया आता. हे खाली दिसायला नाही, अंधार आहे म्हणून मी खाली पाहायला लागलो. मित्रांनो बघू शकता हे ते गवत, ओ ओ कोरडं गवत जरा आहे थोडंफार वल्ल, पण आहे जरा बऱ्यापैकी. इलाज नसल्यावर काय करता आहे का नाही, इलाज नाही काय नाही.
मग लागला बा अर्ध्या घंट्यानं कसा बसा जाळ. मग जाळ लावल्यावर त्यावर ठेवलं बघून. मग इकडे बाफाने गेला, नेमकं दूध गरम झालेलं आहे आपलं. मग लगेच म्हणलं बा इकडली चूल पेटवा आणि मग आपल्या भाजीची तयारी करा बरं म्हणलं. मग चालू त्यात तेल टाकणं, कांदा लसण टाकला, चालू फ्राय करणं.
अरे तिकड पाहिजे.
आज आपले शरद भाऊचे भाऊ भारत ढोबळे हे आचारी म्हणून आलेले आहेत आपल्यासोबत. आज म्हणलं चला बुवा, जास्त लेकरं होते पण ते म्हणे दुसरीकडे करतो, आम्ही म्हणलं आम्ही वेगळं करतो, म्हणजे वेगवेगळं पार्टिशन पडलं नाही, पण जसं करतो बा म्हणलं.
टमाटा सॉस.
आमचं नियोजन कालच झालं, त्यांचं आज झालं. म्हणलं ठीक आहे. मग आज आपण भारत भाऊ, ज्ञानेश्वर देवळे आणि मी असं तिघा जणांनी आठ लिटर दूध आणि दीड पाव पनीर असं आपण जमवलेलं आहे. आणि हे वावर आपल्या ज्ञानेश्वर भाऊचंच आहे, गावाजवळून जरासंच काहीतरी. चला, एकदम खास वातावरण आहे. या वातावरणात आपले भारत भाऊनं सपोर्ट दिलेला आहे. भारत भाऊच्या पहिले कुठे भाजी गिजी केली होती का तुम्ही?
याच्या अगोदर काय केलेली आहे एक दोन वेळेस ज्ञानेश्वर देवळेंच्या वावरात नाही.
हो का? देवळे नुसतं जाळावा आहे वाटते,
हो, ते स्पेशल कोण्या पार्टीत जाळला जाळ लावायसाठी ते स्पेशल
जाळ लावायले.
काय नाही तर भाऊ, तुम्हाला भाजी की जमते का नाही?
जमते ना,
जमते का? पण खरडच करता म्हणून तुम्ही
जरा होते थोडीशी खरड.
थोडीशी होते का नाही?
थोडीशी खरड होते त्यांच्याकडून.
आम स्पेशल जाळा जाळा लावा असतो.
नाही जाळ लावा, पण कोणाच्या घरात नका लावू फक्त कोणाच्या जाळ, एवढं काम करा.
त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे जाळ लावायचं स्पेशल.
मित्रांनो आपापल्या हाताने हे
मीठ लागलं मीठ.
निंबू गिंबू आणा कांदा.
आता इकडं रे हर्या.
विषय गंभीर आहे गंभीर. या जेवायला आता आता वाजले साडे अकरा, नऊ वाजता भाजी केलाय भिडलो होतो बा.
या यावंच लागते जेव्हा म्हणा.
याच लागते जेवाय म्हणजे तेवढे. आता करतो जेवण आणि मग घोटतो दूध. आपलं दूध पा तिकडे चालूच आहे. जास्त लांब बसलो नाही कारण उतू जाव नाही म्हणून.
घाण होईल.
निंबून गिंबून अर्र.
हे पहा दूध, सगळेजण या कोजागिरीचा प्रसाद घ्यायले.
कोजागिरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिणमीच्या
कोजागिरी पौर्णिमे
अरे कहना क्या चाहते हो?
च्या परिणमीच्या.
पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराले. आणि स्पेशल कोजागिरी पौर्णिमेनिमित्त ज्ञानेश्वर देवळे यांच्याकडून आठ लिटर दूध,
आठ लिटर दूध, तसंच दीड पाव पनीर.
दीड पाव पनीर. भाजी कशी जमली?
भाजीचं काही पाहायचं कामच नाही, कारण असं वाटलं की बुवा तेल लय होईल भाजीत, पण तेल आत गेलं आणि भाजी आत गेली.
हम्म.
म्हणजे घरून आणलेल्या चार आणि ज्ञानेश्वर पाटलांना आणले ते सात. अहो साती चुरून मुरून खाल्ल्या बुवा ना, आणि सण झोपला लगे तिकडं.
आज साती म्हणजे भाजी म्हणजे तशी झाली होती ना, भाजी कशी झाली?
भाजी म्हणजे आचार्याचा काय विषय का भाऊ,
भाजी एक नंबर झाली. सात पोळ्या दाबून तीन त्या पाय वगैरे केले ज्ञानेश्वर ना.
काय वरी केले म्हणजे झोपला बुवा सण. आता उठत नाही आम्हाला म्हणे तुम्ही दूध घोटा आणि तुम्हीच काय करायचं ते करा.
हो
आणि बुवा तिकडं चालू हे पा दूध घोटणं काय कसं वाटागलं
एक नंबर. हे पहा दूध एक नंबर.
एक ना
आ सहा फॅटचं दूध आहे, सहा फॅट.
सहा फॅट सण झोपला बुवा. इकडे या बॉल भिडून तिथं.
आज गोजागिरीच्यानं आज बहात्तर रुपये लागलं. सहा रुप सहा फॅटचं दूध बहात्तर रुपयाला लावलं आज.
आज म्हणजे दुधाची क्वालिटी एक नंबर आहे, दूध एक नंबर आहे, आणि वातावरण म्हणसाल चंदा मामा वरी आला डोक्याच्या येते गंधात वाट्याला.
दूध म्हणजे दूधच आहे. पण
लय जुनी परंपरा ही चालत आली मित्रांनो की बुवा दूध घोटायचं असं रात्रभर, म्हणजे कोणी रातभर घोटते, कोणी बारा वाजेलो घोटते, तर कोणी एक वाजेलो घोटते. असंच आमचं दरवर्षी चालू होतं. यावर्षी आपला प्लॅन बनला, भारत भाऊ ज्ञानेश्वर भाऊ म्हणे की बुवा आपल्याला दूध घोटायचं, म्हणलं काय विषय नाही. त्याने एकदम प्लॅन बनवला, कसं काय ते चला म्हणलं काय कसं काय बनवला तुम्ही प्लॅन एकदम?
प्लॅनिंग म्हणजे दरवर्षी राहते, पण यावर्षी कसं जरा नाही नाही गोना नाही गोना चालू होता बुवा, जाऊ द्या करायची नाही हो नाही.
हो हां हो
ज्ञानेश्वरचा एवढा हे होता देवळेचा, ज्ञानेश्वर देवळेचा बाबा बाबा करायची चार दिवसाआधी फोन.
करायचीच बुवा.
चार दिवसाआधी
कामात कामात असले तरी फोन चालूच म्हणजे चालूच, फोनवर फोनवर.
चालूच त्याचा मले पण. अरे चला या लागले का नाही, या लागले का नाही. मी म्हणलं अहो येतो, काय विषय नाही, एकदा हो म्हणल्यावर हो असते आपलं.
भाकर नाही चुकानं खायची.
मग काय आज चालू आहे.
साखऱ्या टाकणं चालू आहे कडेवर.
मित्रांनो बघू शकता थोडं फार आपलं जमलेलं आहे. इकडे आपले भारत भाऊ घेते टेस्ट. भारत भाऊ कसा लागायला?
एकच नंबर.
एक नंबर.
अहो एकच नंबर.
पेढा फेल.
पेढा फेल.
दोन अडीच तर आरामशीर वाजतील. ज्ञानेश्वर भाऊची तर झोपच झाली नाही हो. सण झोपला बा. गावात लोक झोपले, इकडे तिकडे अंधारच अंधार, कुत्रे अड्डा लागले.
ज्ञानेश्वर देवळे पाटील उठलेले आहे दादा झोपेतून.
दूध घोटायचं म्हणते बा.
काय शेंट मार लागलो हो इकडे. देवळे उठला धाका ना की बा घरी नेतेत का काय. झोपू देल झोपू दिल उठवा. बरं वाटलं अरे बा असं आळस द्यागलं ते. पाहणं कसं झालं. हा आता नाही घरी, विषय नाही मित्रांनो. आता वाजले दीड, इथून पुढे अर्ध्या घंट्यानं असं मग जाणार घरी. दोन अडीच वाजणार झोपायले.
मग म्हणलं बुवा टेस्ट गिस्ट घेऊ द्यावर देवळे पाटला म्हणलं टाकावर प्लेटी जरा हात गिळ जा असाल म्हणलं बरोबर टाका. मग घेतली टेस्ट. मग झाले आपले डबे ना पॅक, म्हणजेच की झाले होते दोन वाजले होती. आपलं दूध सगळं झालं होतं तयार, पेढा डब्या गिब्यानं भरला आणि म्हणलं चला बुवा घरी, लय उशीर वागला. पाटला म्हणलं बुवा चूल गेली व्यवस्थित इजवा, कसं काही झालं नाही पाहिजे. मग पाणी गिणी टाकलं. इकडं आलो गावात. गावात यायचं चालू होतं दोन अडीच वाजता घोटणं. म्हणलं गोटा पाच सहा वाजलो आणि एक सोबती त्याचा झोपला होता. चल द्या म्हणलं बा मित्रांनो. काय म्हणलं आज जागरण करायला.
मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Chill Harry. धन्यवाद.